इथे मुंबईत अनेक भागात गेल्या काही दिवसांपासून दूषित पाणी पुरवठा होतोय. या गढूळ पाण्यामुळे मुंबईकर धास्तावलेले आहेत. लोअर परळ भागातील एन एम जोशी मार्ग येथील काही इमारतींमध्ये गेल्या काही दिवसांपासून या गढूळ पाण्याचा फटका रहिवाशांना बसतोय. या पाण्यामुळे रहिवाशी आजारी पडत असून रहिवाशांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. याबाबत पालिकेच्या जी साऊथ विभागात तक्रारही देण्यात आली. त्यानंतर पाणी खात्याच्या कर्मचाऱ्यांनी आढावा घेतला. मात्र गढूळ पाण्याची समस्या अद्यापही कायम आहे. आठवडा उलटला तरी गढूळ आणि दूषित पाणी सुरूच असल्याचं रहिवाशांचं म्हणणं आहे.
कमीत कमी पंधरा ते वीस दिवस झालं गढूळ पाणी येत आहे आणि वास इतका घाण येतोय की ते पाणी आपण घरामध्ये स्टोरेज पण करू शकत नाही. आणि मी स्वतः एक्सवरती बीएमसीला टॅग करून, आदित्य साहेबांना टॅग करून कंप्लेंट पण केलेली आहे, पण बीएमसीनं त्याचे काय दखल पण घेतलेली नाही. परत कंप्लेंट करायची तर कोणाकडे, सर्व प्रशासकीय बसलेले आहेत तिथे. पहिले नगरसेवक होते, महापौर होते, कंप्लेंट करायचे तर त्यांच्याकडे केले तर बाकीच्या कंप्लेंट सॉल्व्ह व्हायच्या, पण आता कोणच लक्ष देत नाही.
गेल्या काही दिवसांपासून मुंबईतील काही भागांमध्ये गढूळ पाणी, दूषित पाणी येत आहे आणि अशा तक्रारी देखील वारंवार मुंबई महानगरपालिकेकडे आल्या आहेत. मात्र मुंबई महानगरपालिकेने अद्यापही या समस्येवर कोणताही उपाय काढला नाही. या दूषित पाण्याबरोबरच आपलं जीवन हे पूर्णपणे घालवावं लागत आहे या महिलांना किंवा इकडच्या मुंबईतील काही भागांमधील लोकांना. आपण एन एम जोशी मार्ग इथे आहोत आणि येथील काही सोसायट्यांमध्ये गेले अनेक दिवस खराब आणि दूषित पाणी येत आहे. ते पाणी देखील आपण पाहू शकतो. इथे त्या महिला आता रस्त्यावर उतरलेल्या आहेत हे पाणी घेऊन. अनेक तक्रारी करून देखील या महिलांना न्याय भेटत नाही आहे. खूप दूषित असं पाणी आपण पाहू शकतो इकडे जे एन एम जोशी मार्ग येथील इमारतींमध्ये येत आहे आणि गेले अनेक दिवस हे पाणी येत आहे. आरोग्याचा प्रश्न इथे उभा राहिला, कारण दिवस हे पावसाळ्याचे आहेत आणि अशा परिस्थितीत अशा प्रकारचं पाणी येणं म्हणजे ह्या लोकांच्या जीवाशी एक प्रकारचा हा खेळ आहे. आपण थेट त्या महिलांकडनं जाणून घेऊया त्यांच्या नेमकं काय मागण्या आहेत. ताई, आज तर तुम्ही रस्त्यावर उतरल्यात, गेल्या अनेक दिवसांपासून खराब आणि दूषित पाणी येत आहे, किती दिवस झाले?
चार जुलैपासून चार जुलैपासून आमच्याकडे खराब पाणी येतंय. आम्ही भरपूर तक्रारी केल्या आहेत आणि ते अजूनही आमच्या पाण्या लक्ष बरं, ज्याची परिस्थिती आहे ते विकत घेत आहेत, ज्यांची परिस्थिती नाही ते काय करतायत? मग आजारी पडून डॉक्टरना पैसे घालून आम्ही असंच आयुष्य घालवायचं का? मग आम्ही कोणाकडे तक्रार करायची? तुमच्याकडे तक्रार केली तर तुम्ही त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. केलेले आहेत पण आम्हाला त्यांनी तशी रीतसर काहीच त्यांनी हे केलेली नाहीये. आता इथे खड्डा काढून एकदा सांगितल्यानंतर आम्हाला इथे खड्डा काढून गेलेले आहेत. मग आता त्या खड्ड्यात परत आणि किती पाणी जात असेल याचा सगळ्यांनी विचार करा ना.
किती दहा मिनिटं आम्हाला संध्या सकाळी संध्याकाळी दहा मिनिटं, ते पण आत्ता, हा ते नव्हतंच एक महिना. आणि सकाळी फक्त आम्हाला वीस मिनिटं पाणी सोडलं जातं, त्याला प्रेशर पण नाहीये. कसं बरं आम्ही करायचं? आणि काविळीचं प्रमाण तर आता एवढं वाढलं हे गढूळ पाणी पिऊन.
सगळ्याच आम्ही आंदोलन करणार, आम्ही शांत बसणार नाही.
उद्या मात्र मुंबई महानगरपालिकेवर देखील आपला मोर्चा घेऊन जातील असं देखील त्यांचं सांगणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष सह चेतन सावंत, pudhari news, मुंबई.
जशी आपण ही बातमी बघितली की मुंबईतल्या अनेक भागात काही दिवसांपासून दूषित पाणी पुरवठा होतोय आणि या गढूळ पाण्यामुळे मुंबईकर धास्तावलेत. लोअर परिसरातील एन एम जोशी मार्ग येथील काही इमारतींमध्ये गेल्या काही दिवसापासून हा असा पाण्याचा फटका रहिवाशांना बसतोय. या पाण्यामुळे रहिवासी आजारी पडत असून रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि इथे तक्रारही देण्यात आली. त्यानंतर पाणी खात्याच्या कर्मचाऱ्यांनी आढावा घेतला, मात्र गढूळ पाण्याची समस्या अद्याप कायम आहे. वरळीचे आमदार आदित्य ठाकरेंनी मुंबईतल्या गढूळ पाण्याबद्दल पोस्ट लिहिलेली आहे. मुंबईकरांना गढूळ अशुद्ध पाण्याचा पुरवठा होत असल्याचा आदित्य ठाकरे यांनी आरोप केलेला आहे, अशी एक पोस्ट त्यांनी केलेली आहे. मुंबईकरांना गढूळ अशुद्ध पाण्याचा पुरवठा होत असल्याने आदित्य ठाकरेंनी आता यात लक्ष घातलंय. मुंबईबद्दल मनपा आणि राज्य सरकार बेफिकीर आहे असंही आदित्य ठाकरे म्हणतात.
आजाराच्या तक्रारी सुद्धा वाढलेल्या आहेत, कारण शेवटी आम्ही या ठिकाणी केवळ हा सगळा प्रश्न पाणी खराब आहे म्हणून पाहत नाही, तर आम्ही वेळोवेळी आमच्या विभागातील डॉक्टरांशी संपर्क साधून असतो, विशेष करून पावसाळ्यामध्ये की आता सध्या आपल्याकडे कुठले रोग येत असतात, साथीचे रोग आहेत का या सगळ्यामध्ये, आणि त्यावेळेला पाण्यापासून होणाऱ्या रोगांचं प्रमाण वाढलेलं आहे असं डॉक्टरांचंही म्हणणं आहे. त्याच्यामुळे आता कुठेतरी याच्यावरती गप्प बसून चालणार नाही. माननीय शिवसेना नेते माजी मंत्री आदित्य साहेबांनी याच्यावर ट्विट.
आपण बघतोय आदित्य ठाकरे यांनी काय म्हटलंय. गेल्या काही दिवसांपासून मुंबईकर एकतर गढूळ पाणी किंवा अशुद्ध पाण्याच्या तक्रारी करतायत, त्यामुळे पोटात किडे आणि अस्वस्थता येते. काही वॉर्डांमध्ये पूर्वीपेक्षा कमी दाबानं पाणी आलंय. संपूर्ण मुंबईतून एवढ्या मोठ्या प्रमाणात तक्रारी आल्या आहेत. बीएमसी राज्य शासन मुंबईबद्दल इतके बेफिकीर आणि बेफिकीर असल्याचं मी पहिल्यांदाच पाहिलंय. बीएमसीला पत्रकार परिषद घेऊन मुंबईला हे घाणे घाणेरडं पाणी का मिळतंय हे सांगण्याची मी खुली मागणी करतोय. महापालिका आयुक्तांनी स्वतः ही पत्रकार परिषद घेतली तर उत्तम.